दोन्हीला नाही.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओमध्ये भरपूर दिवसांनी स्वागत आहे. तारीख आहे चौदा ऑगस्ट आणि वाजले साडेपाच. इकडं आजी आहे जी धुरीसाठी बघते, इकडं जमा करते सगळं, कारण संध्याकाळ झाली की मच्छर ही गावी बघताय तुम्ही. बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ असेल म्हणजे. आणि गावी आहे ना जोरात पाऊस पडतोय. चार पाच दिवस झाले जोरदार पावसाची सुरुवात झाली आणि आता गणपती बाप्पा पण आगमन होणार आहे लवकर, त्यामुळे पाऊस मला वाटतं गणपती गाजवणार यावर्षी. तुमच्याकडे पण असाच पाऊस पडतोय काय, कमेंट करून सांगा बरं. हो का, दिवसभर आज घरीच आहे, पूर्ण दिवस नुसता पाऊसच पडतोय. याला खाऊ पाहिजे त्याच्यामुळे वर वाटतोय. का पाहिजे खाऊ हवाय? थंडी लागते, थंडी लागते का तुझ्यासाठी? हे बघ धग पेटवते इथं, धग पेटवते तुझ्यासाठी. हो, बाहेर पडू की नको मोठा प्रश्न आहे, कारण पाऊस एवढा पडतोय ना, कपडे तर सुकत नाही तर नाही, आणि थंडी पण बेकार लागते, जाम बेकार. आणि एक राऊंड मारून येऊया आपण. नुसता पाऊस. आलो मी जरा, आलो जरा, येतो येतो. आजी धुरी करते ते बघा. खूप दिवसानंतर व्हिडिओ असेल मराठी चॅनलवरती, बरेच दिवस व्हिडिओ नाही. सगळीकडे पाणी पाणी झालं.
इकडं तर सगळं वाहूनच आलंय पावसानं. आणि आता हे बुलबुलीत झालंय सगळं. पाकाड्या बांधलेल्या पाकाड्या सगळ्या बुलबुलीत झाल्या. आणि सगळं पावसानं वाहून आलं पाण्यानं बघा. जाम हालत बेकार. पोरा येतात आहे, लाजतात आहे सगळे. गुत्ता कशाला मिळाले एका छत्रीतून. काय पण लहानपणी एका छत्रीत चार चार जण जायचं भिजत, बाकीचं भिजतात आहे, मधला सेफ, बाकीचं मागचं भिजतात आहे बाजूचं. पाऊस पाऊस पाहिजे पाऊस. चला घरटा बांधला नाही चिमणे, आहे का माहित नाही. घरटा आहे घरटा चिमणीचा, आतमध्ये काय आहे का माहित नाही. चल
चल काका बरोबर चल आपण बाप्पा जाऊ काका फोटोवाला
चल
फोटोवाला काका, फोटोवाला काका
काका फोटो फोटो काढूया फोटो काढूया.
जाय.
खाली घे आमच्याकडे मोठे छत्री.
हा शॉवर
शेवावर जायचं आहे.
शावर जायचं शावर शावर चाल
शॉवर पण चल
तो शेवावर जातोय, तो शेवावर जातोय,
घे घे घे.
चल शॉवर जाऊ चल.
तो शेवावर जातोय.
चला फोटो काढा फोटो काढायचा
भजा भजन भजन करू चल
भजन भजन करायला.
फोटो फोटो काढायचा
हा का
चल
फोटो काढायचा
भजन करायचं संध्याकाळी ना, आता चल.
भजन करत चल
<laughs> शॉवर जाता
या त्यावर सांगतो फक्त दुसरं नको ये.
शेवावर भजन
चल
चल आता चल चल बायला उठव चल बायला बायला उठव चल.
करायला जातोय. तुझ्या बायला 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 जा बायला.
हा बाय
चल भजन करायचं ले, भजनाला चल.
चल चल आपण मी येतो, चला खाली.
तर साडेपाचची गाडी निघाली आहे, पावणे सहाची एक. आणि इकडं म्हणजे बघा हा नाचणं लावलेला होता, मोठा झाला आता, हे कणसं पण यायला लागले ते बघा. आज आहे चौदा तारीख बरोबर. मी चार दिवस झाले, चार पाच दिवस झाले मला वाटतं. पाऊस हा आहेच कंटिन्यू गावी, मध्ये गायब होतो मध्ये येतो पण, आणि आला तर असा येतो ना बेबाटच जोरात एकदम. तर बघा आजूबाजूला शेती सगळी आणि मध्येच घर आहे. हा पीस मला जाम आवडतो असा, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायला एकदम भारी वाटतं. आणि मंडळी आपल्या गणपती बाप्पाचं गाणं कोणी बघितलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, कारण आपल्या कोकणकर आरजी ब्लॉग्स या चॅनलवरती बरेच दिवस ब्लॉग आलेले आहेत नाही, त्याचे पण काही कारण आहेत बहुतेकशी, कामं वगैरे राहिलेले सगळे पेंडिंग. आणि आता गणपती येत आहेत म्हटल्यावरती व्हिडिओ येतीलच आपले गावचे, कारण मध्ये मी गाव मुंबई गाव मुंबई जास्त फेऱ्या झाल्या आपल्या बऱ्याचशा कामानिमित्त. तर आता हे छोटे छोटे व्हिडिओ होते गावचे, आणि गावची गणपतीची मजा काय असते ते तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला मिळेलच. अजून काम चालू आहे, गणपती रंगवून झालेले नाही आहेत. अर्धा बघा इथं आहे देवात ठेवलेले, रंगवायचे बाकी आहेत. हे रंगवायचे सगळे गणपती. संध्याकाळ झाला ना की असा धूर दिसत सगळ्यांच्या घरातून, का तर चुली पेटतात, गरम पाणी, भाकऱ्या बिकऱ्या गरमागरम, हा हा हा. हे बघा तर वाजलेत पण ना पावणे. इकडे बघा बरोबर सहा वाजलेत आणि आपली धुरकांडी झाल्या घरी. कसले शेणी, शेणीची धुरी मच्छरसाठी. आता थोडासा कमी झाला आहे पाऊस, रिमझिम रिमझिम. हा पाऊस भिजला तर आजारी नक्कीच पक्का, सर्दी खोका काय म्हणतो बोलू नका, अनुभवलेला आहे त्याच्यामुळं सांगतोय तुम्हाला, भिजू नका. हो. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लवकरच व्हिडिओ येतील आपले. तर चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय.